दुसऱ्यांदा सातारचे पालकमंत्री झालेले शंभूराज देसाई यांचे सातारच्या शाहूनगरीमध्ये जल्लोषात स्वागत. शिवसैनिकांनी आला रे आला शिवसेनेचा वाघ आला अशी घोषणा देत शंभूराज देसाई यांचे बॉम्बे रेस्टॉरंट सातारा येथे जल्लोषात स्वागत केले. फटाक्यांची आतिषबाजी आणि डीजेच्या दणक्यात शंभूराजे देसाई यांचे आगमन सातारा जिल्ह्यात झाले.
शंभूराजे देसाई साहेबांसाठी हातवा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.